नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
खोट्या अफवा पसरविणाऱ्यांविरोधात सिस पे फिनोवेल्थ कायदेशीर कारवाईचा बडगा उगारणार. सभासदांसाठी सोसायटीचा जाहीर खुलासा. सुपा, तालुका पारनेर आणि शिरूर, जिल्हा पुणे येथील सर्व सभासदांसाठी सिस पे फिनोवेल्थ इंडिया एलएलपी आणि इन्फिनिटी मल्टीस्टेट क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीने जाहीर खुलासा केला आहे. सिस पे फिनोवेल्थ इंडिया एलएलपी ही केंद्र शासनाच्या Ministry of Corporate Affairs LLP Act 2008 अन्वये नोंदणीकृत आहे आणि तिचा नोंदणी क्रमांक 5047 असा आहे. तसेच infinity multi-state credit cooperative society limited ही संस्था मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी ॲक्ट 2003 अंतर्गत केंद्र शासनाच्या अखत्यारीत नोंदणीकृत आहे, ज्याचा नोंदणी क्रमांक MSCR 759/2013 असा आहे. दोन्ही संस्थांनी सभासद, गुंतवणूकदार आणि भागधारकांच्या आर्थिक उन्नतीसाठी काम करीत आहेत. संस्थांनी आजपर्यंत कोणत्याही व्यक्तीला लेखी फिक्स परताव्याची हमी दिली नाही, तसेच कोणतेही आमिष दाखवलेले नाही. संस्थेच्या सुरुवातीपासून ते आजपर्यंत कोणत्याही सभासदाची फसवणूक झालेली नाही आणि भविष्यात देखील फसवणूक होणार नाही, याची संस्था हमी देत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तथापि मागील काही दिवसापासून काही तोतया आणि बनावट समाजातील काही विघ्नसंतुष्टी अपवृत्तीचे व्यक्ती खोटी अफवा पसरवत आहेत. या व्यक्तींनी संस्थेच्या संचालक मंडळाच्या सामाजिक प्रतिष्ठेला हानी पोहोचवण्याचा, संस्थेला बदनाम करण्याचा आणि सभासद, गुंतवणूकदार तसेच भागधारकांच्या आर्थिक नुकसान होण्याचा उद्देश ठेवलेला आहे. त्यांनी स्थानिक वृत्तपत्रांना खोटी आणि तथ्यहीन माहिती दिली असून सोशल मीडियावर खोट्या बातम्या, आक्षेपार्ह संदेश, छायाचित्रण, बदनामीकारक मजकूर आणि अफवाही पसरविल्या असल्याचा आरोप संस्थेच्या वतीने करण्यात आला आहे. संस्थाचालक मंडळाने यावर जाहीर खुलासा केला आहे की जो कोणी ठोस पुरावा नसताना खोट्या बातम्या पसरवेल त्याच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल करण्यात येतील. तसेच संबंधित व्यक्तीविरोधात न्यायालयात पुराव्याद्वारे कारवाई केली जाईल. यासाठी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर सीताराम कराळे आणि ॲडव्होकेट विद्यालता अशोक कमलेकर, कायदेविषयक सल्लागार यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात ही भूमिका स्पष्ट केली आहे.